जय भीम.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
बौद्ध धम्म हा लोकांत रुजलेला धम्म आहे. त्यानेच प्रथम शोषित पीडित जनसामान्यांसाठी आपल्या ज्ञानाची कवाडं खुली केली. म्हणूनच बहुजन हिताय बहुजन सुखाय हे धम्माचं मध्यवर्ती सूत्र ठरलं. बौद्ध धम्म जगात दुःख आहे इतकंच सांगून थांबत नाही, तर इतर कोणत्याही गोष्टींप्रमाणे दुःखाला कारण असतं. त्या कारणाचं निराकरण करून दुःखाचं निरसन करता येतं, असा आशावाद धम्म माणसाला देतो. मानवी प्रज्ञेला आणि विचारक्षमतेला तो कधीही वेसण घालत नाही. निवड स्वातंत्र्य आणि निवडीचे निकष पुरवतो. जे तर्काला आणि बुद्धीला पटेल तेच स्वीकारायचं, जे पटणार नाही ते सोडून द्यायचं, असं तथागत बुद्धांचा धम्म सांगतो. सांगा बरं, इतकं स्वातंत्र्य मानवाला कोणत्या धर्मानं दिलं आहे का? जय भीम.